Bnews सोलापूरकरांचा मनामनातील.
न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सोनाली वळसंगकर यांच्या ओपीडीचे आज महापालिका आयुक्तांच्या घरासमोर शुभारंभ करण्यात आलाय. उस्मानाबादसह कर्नाटकातून रुग्णांचे सतत फोन येत असल्याने त्यांनी ही ओपीडी सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. आज झालेल्या शुभारंभाला स्थानिक नागरिकांनी रुग्ण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ही ओपीडी रोज सकाळी अकरा ते सायंकाळी सहा या वेळेत सुरू राहणार असून रुग्णांच्या अडचणी दूर करण्यासाठी या वेळेत उपचार मिळावेत हा उद्देश असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. नवीन ओपीडी सुरू झाल्याने रुग्णांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. डॉक्टर सोनाली वळसंगकर यांनी यापूर्वीही अनेक रुग्णांना विशेष सेवा पुरवली आहे. रुग्णांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहण्याचा आपला संकल्प असल्याचा त्यांनी यावेळी नमूद केला आहे. रुग्ण कल्याण हाच आपला ध्यास असल्याचे त्यांनी म्हणाल्या. या उपक्रमामुळे सोलापूर आणि परिसरातील न्यूरो रुग्णांना उपचारासाठी नवा आधार मिळाला आहे.
तर आहे. मी सोलापूरमध्ये मागचे दहा वर्ष न्यूरोसर्जन म्हणून कार्यरत आहे. मध्ये एक दोन तीन महिन्यासाठी मी काम करू शकत नव्हते, परंतु पेशंटचे रेग्युलर मला फोन यायला लागले की मॅडम, आपण इतके वर्ष तुम्ही सेवा देता आहात, इतके वर्ष अनेक पेशंट आणि त्यांचे परिवार जोडले गेलेले आहेत, असं असताना आम्ही तुम्हाला कुठं भेटायचं? आपण कुठं काम करतो ह्याच्यापेक्षा आपण रेग्युलर काम करतो का नाही आणि पेशंटला आपण सेवा योग्य देतो का नाही हे अधिक महत्त्वाचं असतं. त्या दृष्टीने मी माझी ओ पी डीची सेवा इथं चालू केलेली आहे. महापौर बंगला जो आहे त्याच्या अपोजिट ओ पी डी मी चालू केलेली आहे. त्याचं नाव न्यूरो लाईफ असं आहे. एक न्यूरोसर्जन म्हणून मेंदूचे विकार, मणक्याचे विकार, मेंदूतील गाठी अशा सर्व प्रकारांचे उपचार मी करते. मग सर्जिकली आणि मेडिकली दोन्हीही मी ते करते आहे. तर जे आधीपासून लोक जुळलेले आहेत माझ्याबरोबर आणि जे नवीन पेशंट येत आहेत त्या सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा. पेशंटची सेवा मला अखंडित करता यावी या उद्देशाने ही ओ पी डी मी चालू केली.
गेल्या खरं तर आपण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
तर एक न्यूरोसर्जन म्हणून मेंदू आणि मणक्याच्या सर्व आजारांवर मी उपचार करते. मग ते सर्जिकली आणि मेडिकली दोन्ही उपचार केले जातात. त्यामुळे सर्जनकडे यायचं म्हणजे शंभर टक्के ऑपरेशनच लागणार असं नसतं. कुणीही सर्जन पहिल्यांदा ऑपरेशन टाळण्याची कोशिश करत असतो. ऑपरेशन हा प्रत्येक गोष्टीचा शेवटचा उपाय असतो, पण आवश्यकता असली तर तो योग्य निर्णय आपल्याला योग्य वेळी घ्यावा लागतो. ओ पी डीचं टायमिंग हे बारा ते सहापर्यंत असणार आहे. मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रियांचे अनेक प्रकार आहेत. मग ते मायक्रोस्कोपिकली असू दे, एंडोस्कोपी किंवा दुर्बिणीतून असू दे, सर्व कार्यक्षेत्रामध्ये मी मागचे दहा वर्ष सोलापूरला अखंड सेवा दिलेलीच आहे आणि तीच अखंड सेवा मला कंटिन्यू करता यावी आणि पेशंटची सेवा करता यावी ह्या दृष्टीने मी ही ओ पी डी चालू केली.
मॅडम, आता.